नमस्कार मित्रांनो मी याच्या अगोदर पण एक शॉफ्टवेव्ह थेरपीच्याबद्दल एक चार ते पाच व्हिडिओ मी तयार केलेले होते कदाचित तुम्ही बघितले पण असेल पण हे शॉफ्टवेव जे थेरपी आहे ही का परत सगळ्यात चांगली थेरपी आहे त्याच्याबद्दल आज मी थोडक्यात माहिती देत आहे मी आहे डॉक्टर उमेश ॲज अ क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक समस्यावर उपचाराविषयी किंवा काही तुमच्या समज गैरसमज समजविषयी नेहमी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे मित्रांनो शॉकवे थेरपी जी आहे ही शॉकवे थेरपी जनरली ऑर्थोपेडिक सर्जन पण वापरतात किंवा फिजिओथेरपिस्ट पण वापरतात अशा बऱ्याच डॉक्टर लोक वापरतात तर जनरली ही मशीन डेव्हलप जेव्हा झाली ही पेन रिलीव्ह करण्यासाठी झालेली आहे कारण की कुठेही पेन असलं त्याला शॉक्टवे थेरपी जर दिली तर तिथं रक्तपुरवठा वाढून तिथले जे टॉक्झिन्स आहेत जे पेन टॉक्झिन्स आहेत ते आपल्या बॉडीतून शरीरातून दूर करण्यासाठी हे शॉकवेव्ह थेरपी मशीनचा वापर करण्यात येत होता पण मित्रांनो याच्या पुढची पायरी म्हणजे की या कंपनीनं या शॉक जे ऑर्थप्रेडिकमध्ये शॉकवे थेरपी वापरतात ती रेडियल थेरपी वापरायची आणि त्याच्यानंतर त्या रेडियल थेरपीचा आपल्या इंद्रियावर साईड इफेक्ट त्यांना जाणून आणला म्हणून त्यांनी ही फोकल शॉकवेव्ह थेरपी डेव्हलप केली आहे ही फोकल शॉकवेव थेरपी जी आहे ही इवन आपला जो मुतखडा असतो त्या मुतखड्याला पण क्रश करणारी ही मशीन आहे पण ही मशीन नाही करणार का याच्यापेक्षा थोडी स्ट्रॉंग फ्रिक्वेन्सीवाली जी मशीन असते ती मुतखडा पण क्रश करते तर त्यालाच आपण शॉफ्टवेअर थेरपी म्हणतो किंवा हृदयाकरीकडील करी, जे रक्तवाहिनी असतात त्यातल्या गाठी जाळण्यासाठी कार्डिओ शॉफ्टवेअर थेरपी ही पण मशीन हीच कंपनी तयार करते तर मित्रांनो ही फोकल शॉफ्टवेअर थेरपीचा उपयोग असा होतो की ए इंद्रियाकडच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांना रप्ज करतात त्यांना रप्चे करून त्यांचे ब्रँचेस तयार करतात एकचे चार चारचे चार, चार, आठ आठचे सोळा असे ब्रँचेस तयार करून आपल्या लिंगाचे लिंगामध्ये जे दोन रॉड असतात जे स्पंज असतात त्या स्पंजाच्या अवतीभोवती ज्या रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्या मोठ्या करतात आणि नवीन रक्तवाहिन्या तयार झाल्यामुळं हे स्पंज नेहमी रक्त भरून ठेवतं ॲब्झॉर्ब करून ठेवतं आणि त्यामुळं आपल्याला नेहमी इरेक्शन पण चांगलं राहतं आपल्या पेनीची हेल्थ चांगली राहते आणि डेफिनेटली केव्हाही तुम्हाला हे जर मशीनचे आठ ते दहा सिटीं जर केले तर नपुसंगता तुम्हाला तीन ते चार वर्ष जाणवणारच नाही म्हणून या मशीनचा जास्तीत जास्त लोकांनी उपयोग करून घ्यावा हीच माझी तुम्हाला विनंती आहे धन्यवाद मित्रांनो